कोकणाचा सर्वांचा आवडता विषय म्हणजे कोकणातला सण म्हणजे सर्वात मोठा सण म्हणजे गणेश उत्सव. गणेश उत्सव हा 5 दिवसाचा गणेश उत्सव 5 दिवसाचा सण असून गौरी गणपतीचा सण आहे आणि एवढा उत्साहात असतो की 5 दिवस खूप खूप म्हणजे चाकरमणे, मुंबईचे चाकरमणे येत असतात. जसं जसं ज्या टाईपमध्ये शिमगा शिमगा असतो गावामध्ये, त्या पद्धतीने इथे नवीन नवीन कार्यक्रम होत असतात. 5 दिवस नेहमी जागरण होत असतो आणि सुंदर प्रकारे सगळे एकत्र सामूहिकरित्याने हा गणेश उत्सव साजरा केलेला जातो. एवढं सुंदर वाटतं गावामध्ये, गावाचा निसर्ग पण एवढं सुंदर असतं. या टायमाला गणेश उत्सव हा आमच्या म्हणजे गणेश उत्सव हा फार मनापासून सण साजरा केला जातो. त्यासाठी चाकरमाने कोणत्याही प्रकारची ट्रॅफिक असो, कोणत्याही प्रकारचं अडचण असो, हे सगळं दूर करून हा चाकरमाने त्या दिवशी आपल्या गावी पोचलेला असतो. अशा प्रकारे हा खूप मजा आणि मस्त गावातला सण असतो. गावातला सण हा म्हणजे अख्खा कोकणवासीचा एकत्र येणारा सण आहे. खूप मजा असते, खूप.
बाप्पाचं विसर्जन आहे, डोळ्यात अश्रू आहेत सगळ्यांच्या, कारण 7 दिवस ज्या जोपासनेने पूजा अर्चना करून गाववाल्यांनी, मला वाटतं 101 गणपती आपल्या गावामध्ये असतील. सार्वजनिक गणपती आपला मागे गणेश असतो, पण आज घरपोच गणपती असतात. एक सर्व धर्माचे लोक या गणेशोत्सवात सामील होतात. प्रत्येकाच्या घरी पूजा अर्चना करून प्रत्येक धर्माचे लोक भेट देत असतात. आजच आपल्या गावचे सर्व जातीचे बंधू आपल्या हजर राहिले आणि सर्वांनी त्यांना एक गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्याप्रमाणे गणपतीचे दर्शन देखील सर्व भाविकांनी घेतलं आणि आज शेवटचा दिवस, आज आपल्या गणपतीचे विसर्जन होत आहे. मोठ्या थाटामाटात गणपतीचं विसर्जन होत आहे. आत्ता मला वाटतं एक अर्ध्या तासामध्ये विसर्जन होईल. प्रशासनाने सुद्धा चांगली साथ दिलेली आहे. पोलीस कर्मचारी उपस्थित राहून मोठ्या मिरवणुकीत ही मिरवणूक गणपतीची सवाद गावामध्ये होत असते. त्याचप्रमाणे वावेगाव, आसपासचे हावरेगाव या गावचे गणपतीसुद्धा इथे येत असतात आणि ते गणपतीसुद्धा इथं सवादच्या सावित्री नदीमध्ये विसर्जित होत असतात. धारवलीचे पण गणपती असतात, वानेवाडी धारवली तर विसर्जित होत असतात. मोठ्या थाटामाटाची मिरवणूक साजरी केलेली आहे आणि आमच्या सवाद गावाकडून आपल्या कोकण तक न्यूजला सुद्धा गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा.
हे पहा, सालवारप्रमाणे दरवर्षाप्रमाणे गणपती उत्सव साजरा होतो. यावर्षी आलेल्या सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत. तसेच प्रथमापासून अगदी शेवटच्या 5 दिवस हे आनंदाने, एका विचाराने, एका मताने सगळ्यांनी आधी आनंदाने आधी असंच खेळत असेच आधी ना भूतो ना भविष्य असंच आधी वर्षानुवर्ष असं हा खेळ आनंदाने चालत राहावा हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. खरोखर आहे काय हा सवाद गावामधील हा उत्सव एका मताने, एका विचाराने सगळ्या समाजाचे लोक आहेत, पण सगळ्या समाजामध्ये एका पातळीवरती, एका बैठकीवरती किंवा एका या खेळामध्ये अगदी आनंदाने अगदी उत्साहाने साजरा करतात. त्याबद्दल सर्वांचं या भक्त या गणेश भक्तांचं हार्दिक हार्दिक स्वागत, स्वागत, स्वागत.
आनंदी आनंद वाटत होता आणि आता म्हणजे काय माहितीये का, आनंद थोडासा हे झाल्यासारखं वाटतंय. कारण काय माहितीये का, गणपती असले म्हणजे हे जो उत्साह असतो, आनंद असतो, नाचा खेळाचा जो आनंद असतो, गोडधोड खाण्याचा जो हे असतो तो म्हणजे आज म्हणजे थोडीशी नर्वस झाल्यासारखं वाटते. कारण गणपती असेच आपल्या घरी कायम असावे असं प्रत्येकाला वाटत असतो.
खूप आनंद झाला. असं म्हणजे असा सोहळा आम्ही दरवर्षी गणपती साजरा करतो, तर विसर्जनाच्या वेळेस जो आनंद असतो तो भरपूर असतो. आणि मुंबईवरून आलेले चाकरमानी मुलं वगैरे असतात, ती इतका आनंद इथे इतक्या उत्साहात असतात, त्याचा विचारच करू नका. आणि आमच्या पूर्ण गावातले मित्रमंडळ सगळे सगळे समाजात लोक याचा भरपूर आनंद घेतात.
आज बाप्पा 5 दिवस आपल्या घरी होते आणि बाप्पाचं आज विसर्जन होते, कसं वाटतंय?
खूप खूप आनंद होतोय. म्हणजे व्यवस्थितरित्या हा 5 दिवसाचा सोहळा आम्ही पार पाडला. ओके. आणि आता वाईट पण वाटतं थोडं की 5 दिवस एकत्र होते, पण ते म्हणतात ना की पुढच्या वर्षी येण्यासाठी ह्या वर्षी जावं लागेल, त्यामुळे खूप उत्तम वाटतंय आणि अतिशय आनंदात हा सोहळा गेला आमचा.
आपण काय अनुभवला? 5 दिवस बाप्पा घरी होते, कसं वाटतंय आता विसर्जन झालं?
विसर्जनच्या वेळी थोडा वाईट वाटतंय. 5 दिवस पप्पा घरी होते, आनंद वाटत होता.
मग कसं वाटतंय?
आम्हाला आता थोडं भरून आल्यासारखं वाटतंय, कारण का 5 दिवस बाप्पा आपल्याकडे पाहुणे म्हणून आलेले आणि आता चालले तर जरा म्हणजे अश्रू अनावर झाले.
आता विसर्जन झालं.
आनंदाचे दिवस होते, उत्साहाचा दिवस होता. मिरवणूक बघून खूप आनंद झाला आणि बाप्पा विघ्नहर्ता आमच्या घरी सेवेचे दिवस दिसले आणि खूप आनंदाचा, उत्सवाचा आनंद आम्ही घेतलेला आहे.
एकदम मस्त वाटत होतं. गणपती 5 दिवस घरी होते, वर्षभर वाट पाहत होतो. आता आज विसर्जनाचा दिवस आहे, खूप मन भरून आलेलं आहे. पण काय करणार, पुढच्या वर्षी बाप्पा लवकर येणार, त्यामुळे आपण.
मी येऊ का रे? ते मी पण येऊ काय?
पाहत रहा कोकणचं युवा न्यूज चॅनल कोकण तक.